श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेने निमित्त आपल्याला आपल्या स्वामींची त्याचबरोबर दत्तगुरूंची सेवा करायची असते. तर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्रातील हा एकच अध्याय तुम्हाला रोज वाचायचा आहे, जेणेकरून नशिबात नसेल तेही स्वामी तुम्हाला देतील. मुलांविषयी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. असा हा प्रभावी सेवा कशी करायची आहे, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, त्याचबरोबर कोणत्या अटी आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करत असतो. यंदाची गुरुपौर्णिमा गुरुवारी आल्यामुळे अतिशय महत्त्वाचा आणि सोन्यासारखा दिवस आहे. गुरुभक्तांसाठी, आपल्या सर्व गुरुभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी जणू काही सोन्यासारखीच पर्वणी आहे. हा दिवस आपण दत्त जयंतीनिमित्त सेवासुद्धा करत असतो. एकवीस दिवसाचं आपण पारायण करत असतो. कोणी अकरा दिवसांचं, सात दिवसांचं, पाच दिवसांचं आपल्या गुरु माऊलींच्या चरणी आपण आपली जेवढी सेवा होईल तर तेवढी अर्पण करत असतो. आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त सुद्धा काही विशेष आपल्याला सेवा करायची असते. हाच काळ असा असतो की आपण अगदी मनापासून जर दररोज आपली नित्यसेवा करतो, पण या विशेष सेवा आपण जेव्हा संकल्प करून विशेष सेवा करतो त्याचे अधिक फळ हे आपल्याला प्राप्त होत असतात. तशीच आपली गुरुमाऊली आपल्या पाठीशी कायम उभी असते. तुम्ही सेवा करा नका करू, पण हृदयात तुमच्या गुरुमाऊली आहे आणि स्थान आहे. तुम्ही दिवस असो रात्र असो, फक्त एकदा जरी त्यांचं नाव घेतलं तरीही तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतात. ते आपल्या पाठीशी उभे राहतात. आपली पाठ सोडून आपली माऊलीही कधीच जात नाही आणि आपल्याला कधीच दूर करत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या सर्व सेवा ह्या नक्कीच करायच्या असतात. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला विशेष सेवा करायची असतात. काही एकवीस दिवसाची करायची असते. एकवीस दिवसाची सेवा येत्या वीस जून ते दहा जुलैपर्यंत अशी एकवीस दिवसाची सेवा सुरू करायची आहे. काहींना अकरा दिवसाची करायची असेल तर तुम्ही तीस जून ते दहा जुलै अशी ही अकरा दिवसाची सेवा करायची आहे. सात दिवसाची करायची असेल तर मग चार जुलै ते दहा जुलै अशी सात दिवसाची सेवा करू शकता. ज्यांना पाच दिवसाची सेवा सुरू करायची असेल तर त्यांनी सहा जुलै ते दहा जुलै म्हणजेच आषाढी एकादशीपासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. पाच दिवसाची सेवा सुरू करत असताना मी सर्वांना सांगेल की तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करा, कारण तुम्ही एकवीस दिवसाची जर अकरा दिवसाची किंवा सात दिवसाची पाच दिवसाची प्रत्येकाने संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता संकल्प प्रत्येकालाच माहीत आहे. जवळजवळ तुमच्या आजूबाजूला स्वामींचे मंदिर असेल, दत्तगुरूंचे महाराजांचे मंदिर असेल, तिथे जाऊन एक नारळ अर्पण करायचा असतो. थोडीशी खडीसाखर, एखादं फूल वगैरे घेऊन, प्रसाद घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये हे सर्व साहित्य अर्पण करायचं असतं. स्वामींसमोर नतमस्तक व्हायचं असतं. तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती कुठलीही असू द्या, चांगल्या कामाबद्दल ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची असते. आणि सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. आपल्याला नक्कीच योग्य काळ, योग्य वेळ आल्यानंतर आपल्या त्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या आपल्या पूर्ण होत असतात. पण मनामध्ये कुठलाही निस्वार्थ भाव न ठेवता तुम्हाला ही सेवा करायची असते. इच्छा जर तुम्ही ठेवून आणि त्याचबरोबर मनामध्ये अपेक्षा ठेवून जर काही मागत असाल तर शक्यतो करून केलेल्या सेवेचा हा फायदा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मनामध्ये कुठलीही इच्छा न ठेवता त्याचबरोबर फक्त आपल्याला आपल्या स्वामींची निस्वार्थ सेवा करायची आहे. गुरुमाऊलींच्या चरणी आपल्याला आपली सेवा रुजू करायची आहे, एवढीच मनामध्ये भावना ठेवून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्पयुक्त सेवा केली जाते, जास्त फळ देऊन केली जाते आणि म्हणजेच बघा आपले सर्व इच्छा त्यामुळे काय होतं तर खूप लवकर पूर्ण होतात. भरपूर पाऊस पैसा हवा आहे, चांगलं शिक्षण, चांगली नोकरी हवी आहे, त्याचबरोबर सतत तुमच्या जीवनामध्ये काही ना काही अडचण येत असेल, सतत घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, घरामध्ये तुमच्यावरती कोणीही विश्वास ठेवत नसेल, घरामध्ये सतत नवरा बायकोमध्ये सुद्धा अडचण येत असतील आणि तुम्ही खूप प्रयत्न करताय तरी तुमच्या त्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, कुठेतरी तुमच्या जीवनामध्ये अशा काही अडचणी येतात त्यामध्ये तुम्हाला जर मार्गच मिळत नसेल, खूप प्रयत्न करून सुद्धा मार्गच मिळत नसेल, त्याचबरोबर वास्तुदोष आहे घरात, पितृदोष आहे किंवा घरावरती कोणीतरी काहीतरी बाधा केलेली आहे किंवा लहान मुलं जे आहेत तर ते सतत आजारी पडत असेल, मुलांच्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत नसेल, मग त्या धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, शिक्षणासंबंधीची असेल, एखादी परीक्षा असेल त्यामध्ये यश असेल किंवा मुलांच्या लग्न जमण्यासंबंधीची इच्छा असतील, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या असतात ना तर त्या समस्या तुमच्या जर सु सुटतच नसतील तर त्यासाठीच तुम्हाला हा जो सेवा आहे तर ती करायची आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे. आता इथे तुम्हाला कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, इथे तुम्हाला मांडणी वगैरे करायची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला संकल्प करून या सेवेला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर तुम्हाला फक्त आपल्या देवघरासमोर दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून एकतर सकाळीच तुम्ही सेवा करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. अकरा दिवस तुम्हाला एकाच वेळेमध्ये ही सेवा करायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला नॉनव्हेज जे आहे तर ते पूर्णपणे बंद असतं. घरातील व्यक्तींनी खाल्लं तरी चालेल, पण जो कोणी ही सेवा करते, मग ती महिला असेल पुरुष असेल, तर त्यांनी नॉनव्हेज जे आहे तर ते पूर्णपणे बंद करायचं असतं. कोणीही ही सेवा करू शकतं, लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील, मुली असतील, महिला पुरुष असेल, कोणीही असतील ती सेवा करू शकतं. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स विटाळ वगैरे नसावं याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही या सेवेला बसणार आहात त्या दिवशी देवघरासमोर छान दिवा, आपली रोजची देवपूजा करून स्वामींसमोर काहीतरी साखरेचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता आपल्याला माहिती आहे की गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते करत असतो, पण आता सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला ते शक्य होत नाही आणि गुरुपौर्णिमेनिमित्त जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्हाला फक्त हा एकच अध्याय जो आहे तर तो रोज वाचायचा आहे. आता कोणता अध्याय तुम्हाला वाचायचा आहे ते आपण बघूया. प्रत्येक अध्यायाचा अर्थ आणि त्याचबरोबर प्रत्येक अध्यायाचा सार हा वेगवेगळा असतो आणि वेगवेगळ्या समस्यांसाठी ते अध्याय जे आहेत तर ते वाचले जातात. त्यामधील गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो आणि हे दोन अध्याय जर आपण वाचले तर संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आता अठराव्या अध्यायाची फलश्रुती काय आहे तर अठरावा अध्याय वाचल्यामुळे आपल्याला धन, संपत्ती, पैसा सर्व प्राप्त होतं. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्यासुद्धा आपल्या पूर्ण होत असतात. आणि चौदाव्या अध्यायामुळे काय होतं तर घरावरती कोणी काही बाधा केलेली आहे, करणे बाधा, घरामध्ये सतत भांडण कटकट वादविवाद होत असेल, घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा तुम्हाला प्रभाव जाणवत असेल तर त्यासाठी चौदावा अध्याय हा वाचला जातो. आणि या सांसारिक दोन ज्या अडचणी आहेत तर त्या प्रत्येकाला असतातच. त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्रातील एकतर धर जर तुम्हाला धनप्राप्तीसाठी, तुमच्या व्यापार व्यवसायाच्या प्रगतीसाठी, तुमच्या इतर ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी जर तुम्हाला अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही अठरावा अध्याय वाचू शकतात. किंवा मग तुमच्यावरती घरामध्ये काहीतरी संकट येत आहे, तुमच्या त्याचबरोबर घरामध्ये वाईट बाधा तुम्हाला जाणवत आहे तर त्यासाठी तुम्हाला चौदावा अध्याय जो आहे तर तो वाचायचा आहे. भांडण कटकट होत असेल घरामध्ये तर त्यासाठी तुम्हाला चौदावा अध्याय वाचायचा आहे. आता बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर हे दोन्ही अध्याय जे आहेत तर ते तुम्ही वाचू शकता.
आता गुरुचरित्रातील चौदावा अध्याय आणि अठरावा अध्यायाचं सेपरेट पुस्तक, अगदी छोटंसं पुस्तक असतं, हे तुम्हाला कुठेही धार्मिक दुकानांमध्ये मिळून जाईल. तुम्हाला तिथून ते खरेदी करून आणायचं आहे आणि त्यामधनं तुम्हाला हे दोन अध्याय जे आहेत तर ते वाचायचे आहे. डायरेक्ट गुरुचरित्राच्या ग्रंथामधनं तुम्हाला हे अध्याय वाचायचे नसतात. ग्रंथ हा कधी ओपन करायचा असतो, ज्यावेळेस आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं त्यावेळेसच आपल्याला हा ग्रंथ जो आहे तर तो आपण उघडत असतो. कारण गुरुचरित्र हा आपला जो आहे पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे हे सुद्धा नियम आपल्याला पाळायचे असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे दोन अध्याय आहेत तर ते वाचायचे आहे. यातला कोणताही एक वाचू शकतात, दोन्हीही वाचलं तर सोन्याहूनही पिवळं असणार आहे. तर नक्कीच तुम्ही हे जे अध्याय आहे तर ते वाचण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर घरातील सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य होऊन स्वामींची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.